आदित्यजी, आपण या ठिकाणी आलेले आहे, सभा घेतलेली आहे.
आहेत ना मोबाईलवाले आपले.
मावळ लोकसभा खूप महत्वाची आहे तुमच्या अनुषंगाने, कारण तुमचे या ठिकाणी खासदार होते जे आता शिंदे गटात गेलेले आहेत. काय नेमकं ठरलेली आहे रणनीती मावळ लोकसभेच्या अनुषंगाने?
फक्त मावळ लोकसभा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक लोकसभा आणि प्रत्येक विधानसभा आमच्या अनुषंगाने महत्वाची आहे.
अरे हो रे, मी नाही करत, मी देतो, तुमचं नाही आलं तर.
कारण आपण पाहत असाल की महाराष्ट्र गेले 2 वर्ष खूप अन्याय सहन करत आलेला आहे. प्रत्येक रोजगार जो आहे, प्रत्येक उद्योग जो आहे तो पलीकडच्या राज्यात पाठवला जातो आणि दुसरीकडे जाण्याचं काही दुसरं काही कारण नाही, पण आमच्या हिस्स्याचं जे आहे, आमच्या हक्काचं जे आहे ते जेव्हा पलीकडे पाठवलं जातं तेव्हा दुःख होतं.
ए खाली घे, पेटी आहे. हात वर घेतो. कृष्णा, विचार तेवढं
आज आपण बघताय महाराष्ट्रात प्रत्येक क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, कोलमडलेलं आहे.
पुढं बघ ना
मुख्यमंत्री जे आहेत घटनाबाह्य अकार्यक्षम आहेत आणि म्हणून महाराष्ट्रात महाविकास आघाडी हे जिंकणं प्रत्येक सीटवर फार महत्वाचं आहे.
विचार ना, विचार विचार ना, तू एकच तेवढा, लोकशाहीचं नावच नको घेऊ.
कारण महाराष्ट्राचा आवाज दिल्लीत बुलंद करण्यासाठी न घाबरता जिद्दीने, ताकदीने प्रत्येक उमेदवार जिंकणं गरजेचं आहे.
लोक जे आपण बघतोय इथं की संजोग वाघेरे साहेब यांना आपण प्रमोट केलं जाते आपल्याकडनं, तेच उमेदवार असणार आहेत आपले मावळ लोकसभेत.
संजोगजींनी संघटक म्हणून जबाबदारी घेतलेली आहे. अंतिम तिकीट अर्थात उद्धव साहेब आणि स्थानिक सगळे पदाधिकारी, संघटक वगैरे सगळे बसून घेत असतात. तिकीटच्या ह्याच्यात मी जात नाही, मला तो प्रश्न विचारू नका.
दावोसचे मागचे
पण महत्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहताय की संजोगजी सोबत एक चांगली ताकद इथे जोडलेली आहे.
मागे घे ना पीटीआय.
सचिन भाऊ इथे नेहमी मेहनत करत असतात आणि सगळीच आमची पूर्ण इकडची स्थानिक टीम एक वेगळी ताकद जोडत आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे पिंपरी चिंचवड हे जे शहर आहे, आपण पाहिलं असेल तर इथे खूप स्कोप आहे. शहरीकरण वाढत चाललेलं आहे, देशभरातून लोक येत असतात आणि खरं एक महत्वाचं शहर होऊ शकतं. आमच्या काळात आपण पाहत असाल आम्ही शहरांवर जास्ती भर देत होतो विकासासाठी. शाश्वत विकास, पुढच्या 50 वर्षाचा विकास हा विचार करून झाला पाहिजे आणि म्हणून ते करतो.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये MOU वर बनावट सह्या झाल्या आणि तेच उद्योगपती आता गायब झालेत, अशी टीका जी आहे तानाजी सावंत यांनी केली आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी
नाही, मला वाटतं ज्यांना काही माहिती नाही त्यांच्यावर मी जास्ती ते कुठचे सामान तुम्ही म्हणतो नक्की ना दोघांमध्ये गडबड नाही ना, कारण दोन नार्वेकरांमध्ये गडबड होते कधी, एक आमच्या आणि एक त्यांचे.
उदय सामंत, उदय सामंत नाही नाही उदय सामंत.
नाही, मग महत्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग मंत्र्यांना स्वतःच्या खात्याबद्दल किती माहिती मला माहित नाही म्हणून मी जास्त त्यांच्यावर बोलत नाही. मागच्या वेळी एअरबस टाटा जेव्हा गेला, वेदांत फॉक्सकॉन इथून निघून गेलं तेव्हा त्यांना काहीच माहिती नव्हती. परत ते कुठच्या फॉक्सकॉन बद्दल होतं ते हे पण माहिती नव्हतं. म्हणून जाऊ द्या, जास्ती त्यांना टीका करायची नाही मला, कारण काय ज्यांना माहिती नाही त्या बिचाऱ्यांना काय बोलणार, स्वतःचं खातं अजून त्यांनी ओळखून घेतलं नाही.
सकाळी जे देवेंद्र फडणवीसांनी फोटो ट्विट केला तो आता आपण तुम्ही पाहिला
किती खाली घेऊ?
मी अजून पाहिलं नाही हो मी.
असेलच.
मागच्या वेळी दावोसमध्ये जे करार झाले ते आपण खोटे झालेत असं म्हणण्यात आले.
त्यांनी
हो, मागच्या वेळी जे करार झालेले आहेत त्याची यादी पण मी परवा वाचून दाखवली पत्रकार परिषदेत, परत एकदा पाहिजे तर टाकतो मी.
मोहन, हे हात काढ ना तू पीटीआय, माझे हात खाली.
त्याच्यात अनेक असे उद्योग आहेत साधारणपणे 80,000 कोटीचे, जे नुसतं करारावर आहे पण पुढे काही झालं नाही.
हा, आता कसं हलकं झालं. सुरजय, तू पण काढ.
यावर्षी देखील लाखो करार केले असं म्हणून.
यावेळी भलते चालले आहेत. आणि गंमत अशी आहे की जे इकॉनॉमिक काउन्सिल आपल्या राज्याने या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी बनवलं महाराष्ट्रासाठी, ते इकॉनॉमिक काउन्सिलचे अध्यक्ष गुजरातच्या व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये जाऊन 70,000 कोटी तिथे गुंतवणूक करून येतात, पण आपल्या महाराष्ट्रात अजून 1 रुपया आला नाही.
बघा, उद्योगपती कधी येतात आपल्या राज्यामध्ये? जेव्हा त्यांचा विश्वास ठामपणे असतो की पॉलिटिकल स्टेबिलिटी, राजकीय स्थिरता असेल आणि मुख्यमंत्र्यांवर विश्वास असतो. काय आहे की त्यांना असं वाटायला लागलं कदाचित की हे मुख्यमंत्री जसं उद्धव साहेबांकडून 40 आमदार घेऊन पळाले सगळं काही दिल्यानंतर, तसं ह्यांचे मॅनेजर पण घेऊन पळणार नाहीत ना किंवा उद्योग घेऊन पळणार नाहीत. हा अविश्वास असेल कदाचित त्यांच्यावर.
आदित्यजी,
आदित्य,
आदित्य, आपल्याकडं पर्यावरण
उद्धव
मध्यंतरी किरीट सोमय्या आले.
खातं होतं आणि इथली इंद्रायणी नदी जी अनेक दिवसांपासून दूषित होतीये, आपण ज्यावेळेला आपल्याकडे कारभार होता त्यावेळेला आपण त्यामध्ये लक्ष घातलेलं होतं. का ही इंद्रायणी नदी मोकळी होत नाहीये?
मूळ गोष्ट अशी आहे ना की एक दोन गोष्टी आहे, त्याच्यात सगळ्यांची सांगड घालणं गरजेचं असतं. उद्योग खातं असेल, नगर विकास खातं असेल, ग्राम विकास खातं असेल, ह्या सगळ्यांची सांगड घालून काम करणं पर्यावरण खात्यांचं गरजेचं असतं. आज आपण पाहताय की मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, प्रदूषण वाढत चाललेलं आहे, पण उत्तर द्यायला कोणीच नाहीये. सहसा आपण पाहिलं असेल एक पर्यावरण मंत्री म्हणून आज महाराष्ट्राला उत्तर कोण देतंय, टीका कोण झेलतंय, प्रश्न कोण घेतंय, कोणीच नाही. आणि मुद्दा असा येतो ना की आमच्या वेळी हे असेल, पंचगंगेचा विषय होता, मुळा मुठाचा आहे, परत पुण्यामध्ये वेताळ टेकडीचा होता. सरकार गेल्यानंतरही आम्ही त्याच्यावर काम करतोय, पण जे अधिकृत ते काम झालं पाहिजे ते कुठेही होत नाही.
अयोध्या को जाने के लिए आपका क्या स्टैंड रहेगा? आप कल
हम तो कल कालाराम मंदिर जा रहे हैं और अयोध्या जल्दी हम जाएंगे, भगवान का दर्शन लेने जाएंगे. पहले भी जब भाजपा भूल गई थी तब 2018 में हम गए थे, 2019 में हम गए थे.
ठीक है.
ठीक आहे.